नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत अजूनही शांतता झालेली नाही तोवरच राजकीय पक्षांनी विधानसभा निवडणुकीच्या लढतीत संकेत दिले. लोकसभेला ज्या जातीय राजकारणाचा फटका महायुतीला बसला तो टाळण्यासाठी आतापर्यंतच महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी मराठा, ओबीसी, धनगर, मुस्लिम, वंचित समाजात आवाज देत आपली राजकीय समीकरणे स्ट्रॉंग करायला सुरुवात केली. त्यामुळे झालंय काय, तर राज्यात मराठा वाईस ओबीसी हा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा पेटलाय. तर एका बाजूला मराठा समाजातील नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून आंदोलनाचं हत्यार उपसलंय, तर दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावून देणार नाही म्हणून लक्ष्मण हाके यांनी जीवावर उदार होत आंदोलन सुरू ठेवलंय. ते सरकारशी बोलणी करायलाही तयार नसल्याचं बोललं जातंय. त्याच दरम्यान दोन्ही समाजातील लोकांनी आपापल्या नेत्यांच्या मागे मोठी ताकद उभी केली. संघर्षयोद्धे म्हणून दोघांच्या लढ्याला त्यांच्या जात बांधवांचं मोठ्या प्रमाणात समर्थन मिळतंय. तर मित्रांनो, त्यांच्या लढाईला यश येईल का नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.